मुलगा NDAच्या परीक्षेला मुकला, संतप्त पालकाने शाळेच्या आवारातच उचललं टोकाचं पाऊल. मेरा बुद्रुक श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्यांचा प्रताप. चिखली तालुक्यातील मेरा बुद्रुक येथील शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मुलाच्या नावामध्ये दुरुस्ती करण्यासाठी 4 महिने होऊन सुद्धा नावामध्ये दुरुस्ती न झाल्यानं मुलगा NDAच्या परीक्षेला मुकल्यानं हतबल झालेले पालक सय्यद मुस्ताक सय्यद इसा या पालकाने 25 सप्टेंबर रोजी शाळेच्या आवारातच टोकाचं पाऊल उचललं होतं. मात्र त्यावेळी बाजूला उभे असलेले रामदास पडगण यांनी वेळीच प्रसंगावधान दाखवल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेनं शाळा परिसरात एकच खळबळ उडाली. गावातीलच सय्यद मुस्ताक यांचा मुलगा श्री शिवाजी हायस्कूलमध्ये 10वीपर्यंत शिक्षण घेऊन पुणे येथे शिक्षण घेत असून काही दिवसा अगोदर NDAची परीक्षा नावात दुरुस्ती न झाल्यामुळं तो देऊ शकला नसल्यानं मुलगा हताश झाल्यानं हतबल झाल्यानं सय्यद मुस्ताकने शाळेच्या आवारातच विष प्राशन करण्याचा प्रयत्न केल्यानं एकच खळबळ उडाली होती. पालक यांना विष प्राशन करण्याचा प्रयत्न का करत आहात विचारले असता, मी श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय मेरा बुद्रुक येथील प्राचार्यांकडे 4 महिन्यांपासून चकरा मारत आहे. त्यांनी मला आज उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत आणि अमरावती येथे जाण्यासाठी पैशाची मागणीसुद्धा केली आहे. मी एक सर्वसाधारण पालक असल्यामुळं मी त्यांना पैसे देऊ शकलो नाही, त्यामुळे त्यांनी माझे काम अडवून ठेवले आहे. माझ्या मुलाची शैक्षणिक नुकसान झाले आहे, त्यामुळे माझी मनस्थिती बिघडली आहे. 4 महिन्यांपासून शाळेमध्ये मुलाचा शाळा सोडण्याचा दाखला व बोर्ड सर्टिफिकेटमध्ये नाव दुरुस्ती करण्यासाठी दिले होते. 4 महिने उलटूनही नाव दुरुस्त शाळेने न केल्यानं मुलगा NDAच्या परीक्षेला मुकला. शाळेने अगोदरच मुलाच्या नावामध्ये दुरुस्ती केली असते तर मुलगा परीक्षेला मुकला नसता. त्यामुळे हतबल झाल्यानं मी हे टोकाचं पाऊल उचललं. शाळा प्रशासनाने नाव दुरुस्तीसाठी पैशाची सुद्धा मागणी केली होती, अशी माहितीसुद्धा पालक यांनी कॅमेऱ्यासमोर दिली आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी महेंद्र हेवाळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सर, माझ्या मुलाचं शैक्षणिक नुकसान झालं. या सर लोकांनी मला 4 महिन्यापासून कागदपत्र बदली करून देतो, आपलं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्क लिस्ट. यांनी मला चुत्या बनवलं. माझ्या पोरात शैक्षणिक बोर्ड NDAचा पेपर देता आला नाही त्याला. याच्यामुळं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्क लिस्ट व्हेरिफिकेशन न झाल्यामुळं त्याला बोर्डाचा पेपर देता नाही आला NDAचा.
तर तुम्ही आज काय करणार?
आज मी यांच्याकडे आलो होतो का मी FIR दाखल करणार आहे या शाळेवर, का माझ्या मुलाचं शैक्षणिक नुकसान या शाळेनं केलं, शिवाजी शाळेनं. आणि त्यावेळेस जेव्हा बोर्डाचा पेपर होता त्यावेळेस दोनच मुलं होते या श्री शिवाजी शाळेत मुसलमानाचे. त्या दोन्ही मुसलमानाच्या मुलांचे या शाळेत नाव चुकवले.
बरं, ओके.